तरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे का सर्वात महत्त्वाचा, यावर्षी रेटची खूप चांगली आशा होती स्टार्टिंगलाच, परंतु यावर्षी पावसामुळं संत्राची कंडिशन एवढी बिकट झालेली आहे आणि त्या अनुषंगानं रेटची जरी परिस्थिती बघितली, आतापर्यंत संत्राला रेटच नव्हते. कारण की असं म्हणा की 75% तरी ह्या भागातल्या बागा तुटून गेल्या आणि आता रेटमध्ये तफावत झालेली आहे. तरी ज्या शेतकऱ्यांकडे अंबिया बहार आहे, अजूनही संतर हिरवा आहे, चांगला आहे, तर बागेला सध्या राहू द्या, स्टॉप ठेवा. परंतु ज्या शेतकऱ्यांची बाग तोडायला आली असेल त्यांनी बागात द्यायचं नियोजन करू शकता, कारण की संत्र्याच्या रेटमध्ये चांगली तफावत झालेली आहे. 43, 42, 43, 44 पर्यंत संतर गेलेला आहे. म्हणून मला तरी असं वाटतं काय रेटमध्ये चांगली तफावत आहे. आपण आधीपासून सुद्धा तेच सांगत होतो, परंतु आज शेवटी झालं तेच, कारण की यावर्षी फसल कमी असल्याच्या कारणास्तव इथून इकडे चांगली भावामध्ये चांगली डिमांड राहणार आहे आणि आताही भाव चांगल्या पद्धतीचे आपल्याला दिसून येत आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या बागा तुटल्या, काही भागांमध्ये पाऊसही चांगला आला, ज्या शेतकऱ्यांना पुढल्या महिन्यामध्ये बागांना पाणी लावण्याचं नियोजन करायचं आहे, बरेचसे शेतकरी दरवर्षी पद्धतीने आपण त्या गोष्टीला बळी पडत आहोत. मी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो की ज्यावेळी आतापासून तुम्ही कुठल्याही झाडांमध्ये न्यूट्रिशन स्टोअर करायच्या मागं लागू नका, कारण टाईम भरपूर पडलेला आहे. झाडाला थंडी चांगल्या प्रमाणात कालपासून वाढली, झाड नॅचरलच ताण चांगल्या पद्धतीनं घेत आहे. नॅचरल ताण घेतल्यावर आपण झाडाला न्यूट्रिशन त्यामध्ये स्टोअर करू शकतो, त्यामध्ये स्फुरद स्टोअर करू शकतो. परंतु आतापासून फवारणीचं नियोजन नाही केलं तरी चालते. आतापासून फवारणी त्यामध्ये स्फुरद स्टोअर करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला की बाग तुटल्यानंतर बरेचसे शेतकरी म्हणतात बुरशीनाशक मारायचे. मी तुम्हाला सांगतो 1%ही मारायची गरज नाही. का मारायची नाही? आपण ह्या गोष्टीही केल्या, परंतु संत्रामध्ये या गोष्टी दिवसानुदिवस परवडत नाही आहे. बरेचसे शेतकरी त्रासून गेलेले आहे, पण त्याही गोष्टीचा विचार करावा लागेल, जेणेकरून खर्च कमी करून आपण ते शेती करू. ह्या गोष्टीचा विचार करून जर आपण शेती केली तर कुठंतरी आपल्याला त्या परवडणार आहे. म्हणून त्या अनुषंगाने त्या परिस्थितीला पाहून मार्केटची सिच्युएशन लक्षात घेऊन तुम्ही तिथं नियोजन करा आणि असं नियोजन करू तर आपल्याला कुठंतरी संत्रा परवडल, अन्यथा परवडत नाही. याही पेक्षा याच्याही पेक्षा वाईट दिवस संत्र्याचे येणार आहे असंच जर राहिलं तर. म्हणून मी सगळ्यांना सांगतो की अशा कंडिशनमध्ये, क्लायमेटमध्ये, सध्याच्या कंडिशनला जे तापाड जमीन असेल, मध्यम जमीन असेल, भारी जमीन असेल, कुठल्याच फवारणीचं नियोजन करू नका.
झाड ज्या अवस्थेमध्ये आहे झाडाला त्याच अवस्थेमध्ये राहू द्या आणि तुम्हाला पाणी लावायच्या 15 ते 20 ते 25 दिवस अगोदर तुम्ही तिथं नियोजन करू शकता. आताच पाऊस येऊन गेला, जमीन गच्च ओली आहे, काही भागांमध्ये जमिनीचा ताण ओल तुटलेली नाही, त्यात तुम्ही वरून फवारणीचं नियोजन करू नका. मी सांगतो, पॅट्राबुट्राझोल हा मॉलिक्यूल तर बिलकुल मारूच नका. त्यामध्ये आपल्याला जे ओरिएंट फॉस्फरस आहे, जे ॲक्टिव्ह फॉस्फरस आहे ते स्टोअर करू. परंतु सर्वात महत्त्वाचं त्यालाही सध्या टाईम आहे. जे शेतकरी 10 डिसेंबर 15 डिसेंबरला जरी पाणी लावत असेल त्याही शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे सध्या फवारणीची गडबड करू नका. तुम्ही 20 पासून जरी नियोजन केलं तरीही चालते, ते बेटर राहील. परंतु आतापासून तुम्ही नियोजन कराल, पुढेही तुम्ही फवारणी कराल, जेणेकरून एका फवारणीमध्ये होणारा तुमचं जे नियोजन आहे तिथं 2 फवारण्या होणार नाही आणि एका फवारणीमध्ये तुमचं तिथं नियोजन चांगल्या प्रमाणात होऊन जाईल असं मला तरी वाटते. म्हणून जेणेकरून तिथं खर्च कमी होईल आणि कमी खर्चामध्ये चांगले चांगली शेती आपल्याला करता येईल. कारण की गेल्या कंटिन्यू 6 वर्ष झाले, 6 वर्षांचा आपण आउटपुट बघतो, आपल्याला आउटपुट काय येतं. 100त 5 शेतकरी असे आहे की ज्या शेतकऱ्यांचे फक्त पैसे होतं आणि माझ्यासारखे तज्ज्ञ त्या शेतकऱ्यांचं पूर्ण इकडे प्रसार करून टाकतं. ही परिस्थिती सध्या चालू आहे. परंतु याही वर्षी जर बघितलं 95% शेतकऱ्यांचे पैसे झालेले नाही आहे. कारण की 75% शेतकरी ह्या एवढ्या प्रमाणात लॉसमध्ये आलेला आहे का या वर्षी त्याला खर्च करायला सुद्धा तो तयार नाही. ही परिस्थिती भाव म्हणा भावामुळे झालेला आहे, तुमच्या नियोजनामुळे झालेला आहे, अतिवृष्टीच्या वातावरणामुळे झालेला आहे. ही परिस्थिती निर्माण झाली. मला तरी नाही वाटत का शेतकरी अजून चांगले दिवस येतील म्हणून. हीच परिस्थिती कायम राहणार आहे. शेती करणं सोडू शकत नाही, शेती करावंच लागणार आहे. परंतु त्या शेतीवर खर्च कसा कमी करू शकू आणि कमी खर्चामध्ये कसं नियोजन चांगलं करता येईल, मला तरी असं वाटते का शेतकऱ्यांनी या पद्धतीचं नियोजन ठेवायला पाहिजे. कारण आज साधारण 200 लिटर ड्रमची जरी फवारणी करतो म्हटलं तर मला नाही वाटत 1000 ते 1500 रुपयाच्या अंदर येते म्हणून. कारण की कुठल्याही औषधांचे म्हणा, कुठल्याही फर्टिलायझरचे म्हणा, रेट गगनच्या पार टेकलेले आहे, कुठच्या कुठं रेट गेलेले आहे. परंतु भावाची सिच्युएशन तेच आहे, भावाची परिस्थिती तेच आहे. ह्याही गोष्टीचा कुठंतरी विचार करा लागणार आहे, हे महत्त्वाचं आहे. म्हणून त्या पद्धतीनं जेणेकरून तुमच्या 2 फवारण्या होणार नाही आणि एकदम तातडीनं नियोजन करू नका. तुम्ही जर डिसेंबरमध्ये पाणी लावत असाल बागेचं डिसेंबरमध्येच नियोजन करा. तुम्ही जर नोव्हेंबरमध्ये पाणी लावत असाल ठीक आहे, नोव्हेंबरमध्ये करा. मला नाही वाटत बऱ्यापैकी शेतकरी नोव्हेंबरमध्ये आहे, डिसेंबरमध्येच नियोजन करतात. काही शेतकरी भारीची जमीन आहे, काही जानेवारीमध्ये करतात, काही फेब्रुवारी स्टार्टिंगला करतात. म्हणून त्या अनुषंगानं तुम्ही तिथं फवारणीचं नियोजन करू शकता, नो प्रॉब्लेम. परंतु आताच्या कंडिशनला मला नाही वाटत कुठले फवारणीची संत्र्यावर गरज आहे म्हणून. बरेचसे शेतकरी सांगतं सल काढले फार. मी तुम्हाला सांगतो, कुठलीच बुरशीनाशक मारू नका, काहीच घेऊ नका. ऐन वेळेवर झाडाला आता थंडी पडली, झाड नॅचरल बऱ्यापैकी ताण घेतील, तिथून तिकडे तुम्ही चांगलं नियोजन करू शकता. त्या पद्धतीनं आपण नियोजन करू, त्या पद्धतीने व्यवस्थित संगोपन करू आणि तशा पद्धतीनं जर चालू तर खरोखर तिथं एक वेगळा मार्ग आपल्याला दिसेल. नाहीतर ह्याच पद्धतीनं जर चालू राहिलं तर परिस्थिती शेवटी हेच राहणार आहे, मला तरी असं वाटते. तुम्हाला अजून काही जरी प्रॉब्लेम आला, तुम्ही वेळोवेळ व्हिडिओ टाकत आहे आणि सांगत आहे. दुर्दैवाने एक आनंदाची सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की ज्या शेतकऱ्यांकडे अंबिया कायम आहे सध्याच्या कंडिशनला, ते चांगले रेट संत्र्याचे करणार आहे, कारण की भावांमध्ये रोजची तफावत आहे, भावांमध्ये रोजचा फरक पडत आहे. त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं राहिलेल्या शेतकऱ्यांचे चांगले पैसे होतील. आणि तुम्हाला काही अडचण आली, मी तुम्हाला नंबर देणारच आहे. माझा नंबर आहे 9588462272. धन्यवाद.